नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आपल्या जवळच्या देवाला चाललो आहोत, मुंजाबाला. तर तुम्हाला मी दाखवतो. हे आपण देवाला पाणी आणि अगरबत्ती आणलेली आहे. पहा, हे पहा किती हा munjoba किती खूप अडचणीत आहे. हे मोठं पिंपळाचं झाड आहे, खूप उंच आहे, खूप जुन्या म्हणजे खूप बऱ्याच दिवसापूर्वीचं झाड आहे. हे पहा, त्या झाडाखाली बरोबर असा munjoba आहे. आपण थोडी साफसफाई करू सध्या आता याची. मला तर येतच नव्हतं मी, पण घरच्यांनी पाठवलं. आज शनी अमावस्या आहे ना, त्यामुळं चला थोडी आपण साफसफाई करू. आता आपण ही अगरबत्ती लावत आहोत इथं. खाली सगळा कचरा काढून टाकला आहे, कारण पेटू नाही ते खाली पडल्यानंतर. munjoba, आता याच्यावर आपण पाणी टाकूया. पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपण देवाची पूर्ण आज पूजा केलेली आहे. तर पहा, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. धन्यवाद.